नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जरा हटके आहे. आपण नवरात्रीत संकल्प केला होता की आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व ज्या आहे त्या देव्या, प्रत्येक दिवशी एक देवी आपण कव्हर करणार होतो आणि केलेली पण आहे. अं, देवी मातेचे जे आहे, खरंच आपण जर एखादी चांगली जर अ, इच्छा आपण केली मनापासून तर ती पूर्ण सुरुवात असते. मला शंका होती की मी करेल की नाही एवढा व्यस्त अ, का- अ, कार्यक्रमात माझ्या, कारण की मी जॉब पण करतो. पण देवी मातेने बरोबर सर्व घडून आणलं आणि आज आपण आलेलो आहेत. ॲक्च्युली आज आहे नवमी आणि मी हा व्हिडिओ करतो आहे, अ, म्हणजे आता हे माझे नऊ व्हिडिओ कंप्लीट झालेले आहे. तुम्हाला सांगायला मला खूप आनंद होतोय. आणि मी आज आलेलो आहे जुन्या नाशकात. आमचे मित्र आहे हिंगमिरे सर, त्यांनी मला असं सांगितलं की ते जुन्या नाशकामध्ये एक पोपडा देवी आहे जी बरोबर अष्टमीला प्रकट होते आणि अं, अष्टमीच्या दिवशी बारा वाजेपर्यंत राहते अ, दु- दुपारी आणि नंतर अ, गायब होते, अशी माहिती मला मिळाली. मला खरंच म्हणजे इतकी उत्सुकता होती की काय एक्झॅक्टली काय आहे. पण अनफॉर्च्युनेटली मी काल आमच्या कुलदेवतेला गेलो होतो काल अ, शिंदखेड्याला, त्यामुळे मी इथे येऊ शकलो नाही हा प्रत्यक्ष सोहळा बघण्यासाठी. परंतु मला हे इच्छा होती की इथे एक्झॅक्टली काय आहे आणि इतिहास काय आहे ते जाणून घेण्याचा. सो मी आज इले- आलेलो आहे, पहाटेच आलेलो आहे, साडेसहा वाजता आलो होतो मी. हिंगमेरे सरांना फोन केला होता, त्यांनी पण प्रतिसाद दिला आणि ते देखील मला माहिती देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे तर प्रथमतः मी आभार मानतो. आणि योग बघा कसा असतो, त्यांना थोडंसं कन्फ्युजन होतं माहितीबद्दल बरं का, की एक्झॅक्टली मला माहिती नाही. तर कन्फ्युज अवस्थेत होते की मला एक्झॅक्टली माहिती नाही, आपण कसं काय पूर्ण आमची माहिती देतोय, आपण तिथं पूर्ण व्यवस्थित माहिती दिली गेलेली पाहिजे. आणि आम्ही इथे उभं होतो आणि इथून शुक्ल दादा आले, हे सर, आणि ते बोलले की मला पूर्ण इतिहास माहिती आहे. आणि म्हणजे योग योगा सांगायचा उद्देश असा आहे की जर आपण एखादी चांगलं काम करायला निघ- अं, निघालो ना तर बरोबर सहकारी जे आहे ते आपल्याला मिळून मिळतात आणि जे आहे ते आपलं कार्य जे आहे ते पूर्णत्वास येतं. सो शुक्ल सर, तुमचे धन्यवाद. आम तुमच्या आमच्या विनंतीला तुम्ही मान देऊन तुम्ही थांबलात. आणि आता आपण जाणून घेणार आहोत सरांकडूनच एक्झॅक्टली काय माहिती आहे. प्रथमतः तर देवी मातेचं दर्शन देतो. हे आहे हा वाडा ॲक्च्युली, आणि हे जे माळ लावलेली ना तिथे देवी प्रकट होते. आता आपण पूर्ण जाणून घेऊया शुक्ल सरांकडून एक्झॅक्टली काय आहे इतिहास. Yes sir.
नमस्कार, मी अविनाश पद्माकर शुक्ल, पंडित, नाशिक गंगा गोदावरी पुरोहित संघ. मी गेल्या अडीचशे वर्षापासून या जुन्या नाशकात आमचा वडिलोपार्जित हे जुनं नाशिक असं प्रसिद्ध आहे. ते पोपडादेवी या नावाने ही जागा प्रसिद्ध. जुन्या नाशकामधील श्री पोपडादेवी मंदिर हे फार प्राचीन मंदिर आहे. पूर्वी या ठिकाणी कुलकर्णी परिवार राहत असत. साधारणतः बरोबर दोनशे तीस वर्षापूर्वी ते आजोबा सप्तमीच्या दिवशी दुपारी नाशिकहून निघायचे, रामकुंड तीर्थावरती जायचे, स्नान करायचे, कावडभर पाणी घ्यायचं आणि त्या देवीच्या पादुकांवरती पायी चालत जाऊन ते पाणी वाह.
जुन्या नाशकातील हे श्री प्राचीन पोपडा देवी मंदिर श्री कुलकर्णी काका यांच्या अथक देवीच्या सप्तशृंगावरती अतिशय भ भक्ती, त्या भक्तीपोटी ते दरवर्षी सप्तमीला इथून निघायचे आणि रात्री गडावरती पोहोचायचे.
असलेल्या भक्ती.
गडावरती ते पाणी रामकुंडातलं पादुकांवर अर्पण करून ते पुन्हा नाशिकला यायचे. वर्षानुवर्ष त्यांची सेवा अखंड चालू होती. पण शरीर थकल्यामुळे काही वर्षांनी त्यांना सप्तमीला तिथे जाता नाही आलं. तर जाता न आल्यामुळे त्यांना त्याचं फार मोठं दुःख झालं. त्यांनी सर्व घरातल्या मंडळींना सर्व घरातल्या मंडळींना याची कल्पना दिली. त्या घरातले मंडळी त्यांना म्हणाले की ठीक आहे, हरकत नाही, इतके वर्ष आपल्या हातात सेवा होती ती आपण व्यवस्थितरित्या पार पाडली आहे, पण आता जी देवी असेल ती तुम्हाला काहीतरी दृष्टांत नक्की देईल, असं म्हणून ते घरातली सर्व मंडळी झोपी गेले. आणि त्याच रात्री सप्तशृंग देवीनी त्या कुलकर्णी काकांच्या स्वप्नात दृष्टांत दिला. अरे भक्ता, तू काळजी करू नकोस, इतके दिवस तू माझ्या दर्शनाला येत होतास, पण आज मी तुझ्या दर्शनाला येईल, असं सांगून ती अदृश्य झाली. आजोबा सकाळी उठल्यावर त्यांनी हा सगळा घडलेला प्रकार सबंध घरातल्या लोकांना सांगितला. घरातल्या लोकांचा त्यावरती विश्वास बसला नाही. पण पुढच्या चारच महिन्यामध्ये मग नवरात्र आलं आणि सप्तमीची जी रात्र होती त्या रात्री भिंतीचा पोपडा निघाला, आवाज झाला. सगळी घरातली मंडळी जागी झाली. कसला आवाज झाला म्हणून पाहायला रूममध्ये आले आजोबांच्या, तर त्या हॉलमध्ये त्या भिंतीचा पोपडा पडून त्याच्यामध्ये सप्तशृंगीचं मुखदर्शन स्पष्ट त्यांना दिसलं. घरातले लोक अतिशय आनंदी झाली आणि या भागातले सर्व लोक, स्त्रिया, मंडळी, लहान मुलं ते दर्शनाला येऊन देवीची ओटी चोळी भरणं असा हा पूजनाचा कार्यक्रम त्या दिवसापासून ते आज तागायतपर्यंत सप्तमीच्या रात्री म्हणजे अष्टमी या दिवशी पोपडा देवी या नावानं आहे.
अच्छा, मला एक सांगा सर, म्हणजे अजून पण देवी आपल्याला दिसते? हा,
हम्म.
शंभर टक्के.
क्या बात आहे.
आणि हा कार्यक्रम निरंतर चालू आहे
आणि अच्छा, निरंतर म्हणजे
आणि मोठ्या मोठ्या भाविक भक्ताने लोक दूर दूरवरून येतात, ज्यांना ज्यांना कळतात. आत्ता पण आहे ना, भाविक भक्त मी जेव्हा इथे उभं होतो तेव्हा आले होते. त्यांना म्हटलं बघा तिकडे दरवाजा आहे, पुरातन दरवाजा आहे, तिथे दर्शन घ्या. हे तर मुख हे दिसतंच आहे तुम्हाला, याचं पण दर्शन घ्या. आता अशा पद्धतीने भाविक भक्त येतच असतात आणि हे नवसाला पण पावणार आहे असं.
खरंच विशेष आहे. आणि आपण हो, पुढच्या वर्षी अष्टमीला मी नक्की येणार आणि जे लोक व्हिडिओ बघत असतील त्यांना पण मी आवर्जून सांगतो, इथे नक्की या आणि दर्शनाचा तुम्ही लाभ घ्या.
सप्तमीच्या रात्री आणि अष्टमीला जेव्हा सुरुवात होती ना, त्यावेळेस बारा वाजता ती प्रगट होते आणि दुपारी बारा वाजता, दुसऱ्या अष्टमीच्या बारा वाजता दुपारी ते अंतर्धान पावते.
येस, आता आपण प्रयत्न करणार आहोत दर्शन तुम्हाला घडवून आणण्याचा. तर आपल्याला माहिती सांगतील सर, एक्झॅक्टली दाखवा कुठे आहे ते. सॉरी शुक्ल सर,
हा आहे पोपडा, ही पोपडा
जो जो गोल गोल दिसतोय गोल
हा जो पोपडा दिसतोय ना तुम्हाला गोल, हे बघा हे बघा हे बघा, तुम्हाला जवळून दाखवतो मी. हे बघा इथे माळ लावलेली आहे ना, तो हा तुम्हाला झूम करून दाखवतो.
जो हा माळ लावला
हे आहे इथे जी आहे ती प्रकट होती. आणि पोपडा म्हणजे काय, ते भिंतीवरून निघतो ना पोपडा, त्याप्रमाणे ते येतात आणि देवीचं ते दर्शन. सरांनी टायमिंग पण सांगितलेलं आहे. काल प्रचंड गर्दी होती इथे. हा आहे कुलकर्ण्यांचा जुना वाडा, तुम्हाला वाडा पण दाखवतो मी बघा.
जुनं रूप दाखवतो.
हो हो, जुना वाडा हे बघा किती छान आहे.
हे दगड विकास आहे.
हे बघा, हा इथे दर्शन, खिडकी ओपन असते त्यामुळे दर्शन घेऊ शकता. इथून एंट्री असते.
हे जुना पायऱ्या
या जुन्या पायऱ्या आहे, या इथून तुम्ही जाऊ शकतात दर्शनाला.
तो बोर्ड बोर्ड लावलेला एकोणतीस तारखेचा बोर्ड.
अजून पण आहे बघा, पोहे बघा इथे लिहिलेलं आहे बघा, पोपडा देवी, तारीख एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस, रात्री बारा वाजता दर्शन होईल. हे बघा इथे लिहिलेलं आहे. आणि सोमवार मंगळवार तीस नऊ पंचवीस पर्यंत राहील असं आहे. हे बघा संपूर्ण माहिती आहे. जुना वाडा आहे. अजून देव बघा, देवीची पण कृपा बघा किती शाबूत आहे वाडा अजून हा जातो. आणि इथे दर्शनाची जी आहे ती भाविकांची जी आहे ती सोय जी आहे ती केली जाते. हे बघा किती जुना वाडा आहे.
पूर्वी करत असलेल्या कुलकर्णी परिवारातले काही सदस्य इथे हजर असतात, पण या संबंध देवीचं सांभाळण्याचं काम जनता मित्र मंडळ आणि म्हसरूळ टेक मित्र मंडळ परिवार हा व्यवस्थितरित्या आनंदाने पार पडत आहेत. त्यांना आमचे उत्तम शेठ गाढवे आहेत, त्यांचं सहकार्य आहे. या गल्लीतले सर्व रहिवाशांचं, आजूबाजूला राहणारे सगळे नगरसेवक, पदाधिकारी, सगळ्यांचं या कार्यात आमचं सहकार्य.
अच्छा अच्छा, नाही क्या बात आहे. माझ्यासोबत हिंगमेरे सर आहे आता. सर मला सांगा इथे यायचं कसं? पोपडा देवीची तुम्ही खूप सुंदर अशी माहिती सांगितली. इथे जर यायचं असेल दर्शनाला तर कसं यायचं?
मुळात म्हणजे पोपडा देवीचं आपण तर महात्म्य तर पाहिलेलंच आहे की सप्तमीच्या रात्री आणि रात्री म्हणजे अष्टमी सुरुवात होते त्यावेळेस ती प्रगट होते आणि अष्टमीच्या दुपारपर्यंत ती अंतर्धान पावते, असा हा तिचा इतिहास आहे. तर ह्या ठिकाणी पोपडा देवीला येण्यासाठी बुधे हलवाई म्हणून गंगा घाटाजवळ बुधे हलवाई म्हणून एक मिठाईचं दुकान आहे, प्रसिद्ध असे दुकान आहे, त्या ठिकाणी यायचं. तिवंदा लेन म्हणतात. आणि इकडे दूध बाजार आहे, इकडे जुनं नाशिक परिसर, हा जो जुना नाशिक परिसर आहे हा जुना आहे, संस्कृतीला जपणारा असा हा परिसर आहे. तर ह्या ठिकाणी ती पोपडा देवी निघते. द्वारकाकडून पण आले तरी तुम्ही येऊ शकता. तिकडे बडी बुधा हलवाई बडी दर्गा आहे.
म्हणजे लँडमार्क जे आहे ते बुधा हलवाई, बरोबर. येस येस सर. हां, आणि हा जो याला जो रस्ता आहे याला पाच रस्ता का म्हणतात?
हा पाच रस्ता असं म्हणतात.
दाखवा.
हा तर बघा हा जो रस्ता जातो इकडे डिंगराळी परिसर आहे, जुनं नाशिकचा परिसर आहे, डिंगराळी बुधवार पेठ असं ह्या भागाकडे जाणारा रस्ता हा हा रस्ता आहे.
हां, बरं बरं बरं
इकडे समोर जो जातोय तो दूध बाजार परिसर आहे. आणि हा इकडे लेफ्ट साईडला हा जो खांब दिसतोय ना त्याच्या लेफ्ट साईडला जो जातोय तिकडे बडी दर्गा म्हणून परिसर आहे.
बरं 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 बरोबर,
आणि हा समोर एक टेक जातो, त्याला म्हसरूळ टेक असे म्हटले जाते.
हां,
आणि हा खाली जो जातोय ना तो बुधा हलवाई म्हणून मिठाईचं दुकान आहे, तो तिवंदा लेन म्हणतात.
बरं बरं बरं
तर असा हा परिसर म्हणून याला पाच रस्ता म्हटला जातो.
बरोबर, म्हणून याला पाच रस्ता म्हटलं जातं.
अशा ठिकाणी हे पोपडा देवी मंदिर आहे.
धन्यवाद सर, खूप छान माहिती सांगितली.
आम्हाला जस्ट एक कल्पना सुचलेली आहे, जुन्या नाशकातली जी आपली हेरिटेज परंपरा आहे ती जपली पाहिजे. सो आपण जुनं ते सोनं अशी एक सिरीज चालू करणार आहोत लवकरच. तर तुम्हाला काय काय बघायला आवडेल जुन्या नाशकातल्या, कमेंटमध्ये जरूर कळवा.
आहे.
मी तर स्पष्ट मताचा आहे, आपली जी संस्कृती आहे, आपलं जे कल्चर आहे ते आपण जपलं पाहिजे आणि जोपासलं पाहिजे आणि त्याला जो आहे कसं ते वरती नेता येईल त्याचे आपण प्रयत्न केला पाहिजे.
जपलं पाहिजे.
हेच आपला हिंदू धर्म आपल्याला शिकवतो. सो तुम्ही सर, शुक्ल सर, तुम्ही धन्यवाद, तुम्ही जे आम्ही जो आम्हाला माहिती दिली संपूर्ण.
हम्म. देवी मातेनेच पाठवलं.
येस, आणि खरंच मातेनेच पाठवलं. आम्ही एक्सपेक्ट पण नव्हतं केलं की कोणी येईल आणि आम्हाला माहिती सांगेल. आणि सर्वात जास्तीत जास्त धन्यवाद द्यायचे मला हिंगमिरे सरांना, ज्यांनी आवर्जून मी फोन केला आणि माझ्या रिक्वेस्टला मान देऊन ते देखील अतिशय आनंदाने उत्साहाने इथे सहभागी झाले. दोघांचे मनापासून धन्यवाद.
नाही, हे मी माझे भाग्य समजतो आणि देवी मातेचा आशीर्वाद असाच असावा आणि सर्वांना तिने सुखसमृद्धी द्या.
येस, आणि पुढच्या वर्षी मी तर नक्की येणार आहे, तुम्ही पण जरूर या पोपडा मातेच्या दर्शनाला.
येस, नक्कीच आहे.
इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद. उद्या दसरा आहे, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. बुराई पे अच्छाई की जीत हो. धन्यवाद.